बिर्याणीचा लांब सडक मऊसूत शिजलेला भात आणि सोबतच अगदी मऊ शिजलेलं चिकन, मस्त चमचमीत बिर्याणी कोणाला नाही आवडत. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी मस्त चमचमीत कुकरमध्येच कमी तामझाम करता, अजिबात पसारा न घालता चमचमीत दम बिर्याणी कशी बनवायची याची recipe शेअर करणार आहे. साहित्यांचं प्रमाण हे 1 किलोच्या प्रमाणानुसार आहे, त्यामुळे अगदीच तुम्हाला मोठ्या प्रमाणात करायचं असेल परफेक्ट अशी recipe आहे. कुकरमध्ये अगदी झटपट तयार होते आणि याचबरोबर चवीला तर अप्रतिम लागते. सोबतच कांदा तळण्याची एक साधी सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे की ज्यासाठी अजिबात जास्तीचा तेलाचा वापर करावा लागत नाही. कमीत कमी तेलामध्ये मस्त कांदा तळला जातो आणि अशी मऊसूत चमचमीत अशी बिर्याणी तयार होते. सुरुवात करूयात. बिर्याणीसाठी आपण कांदा तळून घेणार आहोत. यासाठी मी मीडियम साईजचे 5 कांदे घेतलेत. कांदे चिरून घेत असताना उभे न चिरता अशा पद्धतीने आडवे चिरून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी व्यवस्थित असे तळले जातात. आज मी तुमच्यासोबत कमीत कमी तेलामध्ये कुरकुरीत कांदा कसा तळून घ्यायचा हे शेअर करणार आहे. तर इथे मी सगळे कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदे असेच न तळता आधी सगळे कांदे मोकळे करून घ्यायचे आहेत. याच्या जे स्लाइस आहेत त्या सगळ्या मोकळ्या व्हायला हव्यात, तरच कांदा अगदी मस्त व्यवस्थित कुरकुरीत असा तळला जातो. तर इथे संपूर्ण कांदा मी चांगला मोकळा करून घेतलेला आहे. आता इथे कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले. कांदा तळून घेण्यासाठी इथे मी 5 पळी तेल घेतलेलं आहे, म्हणजे घरातली जी रेग्युलर वाटी असते त्या वाटीच्या अंदाजानुसार बरोबर अर्धी वाटी भरून तेल घेतलेलं आहे. आता या अर्धी वाटी तेलामध्येच मस्त कुरकुरीत असा कांदा तळून घ्यायचा. सगळ्यात आधी तर तेल आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे. हलकासा या तेलामधून धूर यायला हवा इतपत हे तेल आपल्याला तापून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हाय फ्लेमवरतीच या तेलामध्ये आपल्याला संपूर्ण कांदा सगळ्या बाजूने पसरून घालायचा आहे. तर इथे संपूर्ण कांदा मी तेलावरती घातलेला आहे. आता 1 मिनिटभरानंतर आपल्याला हा कांदा पूर्णपणे असा परतून घ्यायचा आहे. हलकासा तो सॉफ्ट होऊ द्यायचा. तर हे बघा, 1 मिनिटभरामध्येच कांदा चांगला सॉफ्ट झालेला आहे. कांद्याची जी क्वांटिटी आहे ती कमी झालेली आहे आणि कांद्यावरती संपूर्णपणे तेल आलेलं आहे. एवढ्या तेलामध्ये भरपूर असा कांदा मस्त कुरकुरीत असा तळून होतो. आता यानंतर कांदा वर खाली करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची. कांदा एकदा चांगला परतून घेतला, वर खाली करून घेतला की 1 मिनिटभरासाठी असाच ठेवायचा. सतत कांदा तुम्ही जर हलवत राहाल तर तो तळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. यासाठी 1 मिनिटभराच्या अंतरानंतरच कांदा आपल्याला हलवत हा तळून घ्यायचा आहे. एक 7 ते 8 मिनिटांमध्येच कांदा हलक्याशा डार्क रंगावरती आलेला आहे. या रंगावरती कांदा येतो त्यावेळेस गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, कारण यानंतर पटकन कांदा करपण्याची शक्यता असते. आता मात्र कांदा असा सुट्टा करत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही यानंतर सतत हलवत कांदा तळून घ्यायचा आहे. तर हे बघा, आणखीन 1-1.5 मिनिटांमध्येच कांदा मस्त रंगावरती परतला गेलेला आहे. कांदा इथं छान परतून झालाय. गॅसची फ्लेम बंद करायची आणि तेलामधून हा लगेचच काढून घ्यायचा. तुम्ही जर तेलामध्ये हा निथळत बसाल तर कांदा थोडासा करपण्याची शक्यता असते. यासाठी पटकन हा कांदा आपल्याला तेलामधून काढून घ्यायचा आहे. तळलेला कांदा एकावरती एक न घालता अशा प्रकारे वेगवेगळा घालायचा आहे आणि थोडासा तो मोकळा करून घ्यायचा आहे. याला थंड हवा लागले की पटकन हा कुरकुरीत होतो.
तर इथे मस्त कुरकुरीत असा आपला कांदा तळून झालेला आहे. हा कांदा तुम्ही असाच हवाबंद डब्यामध्ये ठेवला तर 15 दिवस आहे असा कुरकुरीत राहतो. कांदा तळून झाला. आता तांदूळ आपल्याला भिजत घालायचे आहेत. आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये आज बिर्याणी बनवणार आहोत. तर यासाठी 1 किलो तांदूळ तर 1 किलोच आपल्याला चिकन घ्यायचं आहे. तांदूळ निवडून घेत असताना थोडा जुना असणारा आणि याचबरोबर ज्याचा भात थोडासा मोकळा होतो असाच आपल्याला तांदूळ निवडून घ्यायचा आहे. तर इथे मी अख्खा बासमती घेतलेला आहे. सगळ्यात आधी 3 ते 4 पाण्याने हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुवून झालाय. आता यामध्ये भरपूर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून एक अर्धा तासासाठी हा तांदूळ आपल्याला चांगला भिजवून घ्यायचा आहे. बिर्याणीसाठी लागणारा कांदा आपला तळून झालेला आहे. तांदूळसुद्धा आपण भिजत घातलेत. आता चिकनकडे लक्ष देऊयात. चिकन सगळ्यात आधी आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आज मी जी बिर्याणी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना ती अतिशय साधी सोपी आहे, यामुळे अगदी मनात येईल तेव्हा तुम्ही बनवू शकता. 1 किलोची बिर्याणी बनवतोय, यासाठी 1 किलो मी इथं चिकन घेतलेलं आहे. चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण हे मॅरिनेट करून घेऊयात. मॅरिनेट करण्यासाठी इथे मी घेतलेला आहे खडे मसाले. तर खडे मसाल्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मॅरिनेशन करत असताना सगळे मसाले आपण यामध्ये घालणार आहोत. तर यासाठीच अर्धा चमचा मी इथे हळद घातली, 1 चमचा भरून लाल मिरची पावडर, ही तिखटाला खूप जास्त आहे यामुळे मी 1च चमचा घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. याचबरोबर 1 चमचा धने पावडर, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 चमचा इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे. कुठलाही रेडीमेड बिर्याणी मसाला तुम्ही घेऊ शकता. आणि याचबरोबर 1 चमचा भरून मी इथे रेडीमेड चिकन मसाला घेतलेला आहे. बिर्याणीला रंग छान यावा यासाठी 1.5 चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली. मॅरिनेशन करत असतानाच यामध्ये आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. तर जे काही बिर्याणीपुरतं मीठ लागणार आहे ते सगळं मी आत्ताच यामध्ये घातलं. आता 1 किलो चिकनसाठी बरोबर पाव किलो घट्ट असं दही आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि याचबरोबर भरपूर कोथिंबीर आणि पुदिना आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर मुठभर कोथिंबीर आणि मुठभर मी इथे पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आणि याचबरोबर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे तळून घेतलेला कांदा. तर तळून घेतलेल्या कांद्यापैकी अर्धा कांदा मी आत्ताच मॅरिनेशनमध्ये वापरणार आहे आणि बाकीचा उरलेला कांदा आपण नंतर वापरणार आहोत. तर तुम्ही इथे बघितलं कमी तेलामध्ये मस्त कुरकुरीत असा आपला कांदा तळला गेलेला आहे. आता घातलेलं हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं चिकनला मॅरिनेट करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. सगळं साहित्य चांगलं एकजीव असं मिक्स व्हायला हवं, यासाठी हाताने चांगलं चोळून हे लावायचं आहे. तर सगळं साहित्य चांगलं एकजीव असं मिक्स करून झालेलं आहे. आता हे चिकन कमीत कमी एक अर्धा ते पाऊण तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे किंवा तुम्ही अगदी रात्रभर जरी हे चिकन असंच फ्रीजमध्ये मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं तरीसुद्धा चालेल. चिकन मॅरिनेट होतोय तोपर्यंत इकडे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी हलकंसं गरम झालेलं आहे. यामध्ये काही खडे मसाले घालूयात. तर 2 तमालपत्र, शहा जिरं आणि साधं जिरंसुद्धा मी इथं घेतलेलं आहे. स्टार फूल, दालचिनीचे 2 तुकडे आणि याचबरोबर 4 लवंगा आणि 4 काळी मिरी मी इथं घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे, पण अंदाजापेक्षा थोडंसं जास्तच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण यामधलं जे पाणी आहे ते आपण ड्रेन आउट करून घेणार आहोत. यासाठीच मीठ बेतापेक्षा थोडंसं जास्तच घालायचं आहे. आता या पाण्यामध्येच थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानंसुद्धा घालायची आहेत आणि या पाण्याला चांगली खळखळ अशी उकळी येऊ द्यायची आहे.
तर हे बघा, पाण्याला अगदी मस्त खळखळ अशी उकळी आलेली आहे, पण यामधलं जे पाणी आहे ते थोडंसं डार्क रंगावरती दिसतंय. यासाठी काय करूयात, एक अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. लिंबू पिळल्यानंतर जे तांदूळ आहेत ते अगदी पांढरे शुभ्र होतात आणि याचबरोबर मोकळे होण्यास सुद्धा मदत होते. यासाठीच या पाण्यामध्ये अर्धा लिंबाचा रस नेहमी पिळायचा. आता यानंतर सगळं साहित्य चांगलं एकजीव असं मिक्स करून घेतलं की यामध्ये धुवून ठेवलेला तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. या पाण्यामध्ये तांदूळ घालत असताना संपूर्णपणे तो निथळून घ्यायचा आणि मगच घालायचा आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम टू हायवरती ठेवायची आणि मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला हा तांदूळ चांगला 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे. तर एक 7 ते 8 मिनिटांमध्ये तांदूळ चांगला शिजला जातो किंवा कदाचित एखादा दुसरा मिनिट तुम्हाला इथे जास्त लागू शकतो. तांदूळ इथे चांगला मऊसूत असा शिजला गेलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करूयात. गॅसची फ्लेम बंद केली की लगेचच पाण्यामधून हा संपूर्ण भात जो आहे तो निथळून घ्यायचा आहे. अजिबात यामध्ये असाच ठेवायचा नाही. जर काही खडे मसाले तुम्हाला यामध्ये काढता येत असतील तर लगेचच हे काढून घ्यायचे आहेत. तर इथे संपूर्ण भात असा मस्त मोकळा सळसळीत झालाय. चाळणीवरती असा निथळून घ्यायचा, चांगला पसरून घ्यायचा, म्हणजे अजिबातच तो चिकट होत नाही आणि चांगला मऊसूत असा होतो. बिर्याणीसाठी लागणारा भात शिजून झालाय. आता चिकनकडे लक्ष देऊयात. आजची बिर्याणी आपण कुकरमध्ये करणार आहोत. यासाठीच कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि जे तळलेलं तेल होतं, कांदा तळून ठेवलेलं तेल होतं, तेच मी इथं घेतलेलं आहे. तर जवळ आसपास 2 पळी भरून इथं तेल आहे. यामध्ये मीडियम साईजचा एक कांदा अगदी बारीक असा चिरून घालायचा आहे आणि सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये चांगला सॉफ्ट झाला. आता तेलामध्येच आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची. तर बिर्याणीसाठी किंवा कुठल्याही नॉनव्हेज पदार्थासाठी आलं लसणाची पेस्ट थोडीशी जास्त वापरायची. यासाठीच मोठे 2 चमचे भरून इथे मी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता ही घातलेली पेस्ट सुद्धा कांद्यासोबत आपल्याला चांगली खरपूस रंगावरती परतून घ्यायची आहे. तर इथे कांदा आणि आलं लसूण चांगलं परतून झालं की यामध्ये मोठ्या आकाराचा लाल बुंद टोमॅटो मी बारीक चिरून घातलेला आहे. आता हा टोमॅटो सुद्धा आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, टोमॅटो सुद्धा 1-2 मिनिटांमध्ये चांगला मऊसूत असा परतला गेला. आता जे मॅरिनेट करून ठेवलेलं आपण चिकन आहे ते संपूर्ण चिकन आपल्याला यामध्ये घालायचं आहे. चिकन मॅरिनेट करत असतानाच आपण मसाला, मीठ असं सगळं साहित्य घातलं होतं, यामुळे एक्स्ट्रा आत्ता घालायची अजिबातच गरज नाही. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती कमीत कमी 10 मिनिटांसाठी हे चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे दहीचा जो आंबटपणा आहे तो सुद्धा कमी होतो, मसाल्यांचा कच्चेपणा निघून जातो आणि खाण्यासाठी ही बिर्याणी अतिशय स्वादिष्ट लागते. तर हे बघा, बरोबर 10 मिनिटांसाठी इथं चिकन मस्त मी परतून घेतलेलं आहे. आत्ताच हे खाण्यासाठी मस्त टेम्पटिंग वाटते. पण आता चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्येच हे आपण शिजवून घेणार आहोत. आत्ता असंच जर झाकण तुम्ही लावलं तर कदाचित चिकन खालून करपण्याची शक्यता असते. म्हणून काय करायचं, अगदी एक अर्धी वाटी भरून यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्त अजिबात पाणी घालायचं नाही, कारण यामध्ये दही आहे, दहीसुद्धा स्वतःचं पाणी रिलीज करत असते.
यासाठीच फक्त अर्धी वाटी इथं मी पाणी घातलेलं आहे. घातलेलं पाणी चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं, कुकरचं झाकण लावायचं, गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती कुकरच्या 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. 2 शिट्ट्या झाल्या की लगेचच गॅस बंद करायचा. हाय फ्लेमवरती तुम्ही 2 शिट्ट्या करून घेतल्या तर चिकन 80 ते 85% शिजलं जातं. एवढंच चिकन आपल्याला शिजलेलं हवं आहे, कारण यानंतर आपण दमसुद्धा देणार आहोत. तर इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, यामधली वाफसुद्धा संपूर्णपणे निघून गेलेली आहे. कुकर भरपूर गरम आहे पण तरी देखील यामधली वाफ निघून गेली आहे. यावरचं झाकण काढूयात. तर तुम्ही आतमध्ये बघाल चिकन अजूनही शिजतं आहे, म्हणजे याला अजूनही उकळी फुटलेली आहे आणि मस्त टेम्पटिंग असं आत्ता चिकन दिसतंय. आता यामध्ये भरपूर ग्रेव्ही आहे. जर तुम्हाला चिकन खाताना ग्रेव्ही लागत असेल तर तुम्ही यामधली एक वाटेभर ग्रेव्ही तुम्ही काढून ठेवली तरीसुद्धा चालेल, नसेल ठेवायची तर तुम्ही नाही ठेवलीत असंच चिकनमधलं जी ग्रेव्ही आहे ती थोडीशी आटवून घ्यायची. तर यामधली वाटीभर ग्रेव्ही मी बाहेर काढून ठेवणार आहे. आता गॅसची फ्लेम मी चालू केलेली आहे, फ्लेम हायवरती ठेवायची आणि यामधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे किंवा एक्स्ट्राची जी ग्रेव्ही आहे ती आपल्याला आटवून घ्यायची. तर इथे एक 5 ते 6 मिनिटांमध्ये हाय फ्लेमवरती चांगली ग्रेव्ही मी आटवून घेतलेली आहे. संपूर्णपणे चिकन आपल्याला कोरडं करायचं नाही, थोडीफार त्यामध्ये ग्रेव्ही असायला हवी, तुम्ही इथे बघू शकता. आता काय करायचं आहे, जे आपण भात उकडून ठेवला होता तो संपूर्ण भात आपल्याला यामध्ये घालायचा आहे, पण याआधी चिकन आपल्याला एका लेवलचं करून घ्यायचं आहे. आता मात्र गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. भात घालण्याआधी यावरून तळून घेतलेला कांदा घालूयात, थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घातली. आता उकडून ठेवलेला जो भात आहे तो संपूर्ण भात आपल्याला यावरती घालायचा आहे. कुकरमध्ये भात घालून संपूर्ण भात एका लेवलचा करून घेतला. यावरून तळून घेतलेला कांदा घालूयात, चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालायची आहेत. आता यावरती साईडने थोडं थोडं करत असं तूप सोडायचं आहे. आवडीनुसार भातावरती तूप सोडून झालं. आता जर आवडत असेल तुम्हाला तर यावरती पिवळा रंग आणि हिरवा रंग भातावरती घालायचा आहे. या रंगांमुळे बिर्याणी दिसायला छान दिसते. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल आवडत तुम्ही स्किप करू शकता. आता कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरचं झाकण लावत असताना रिंग अजिबात काढायची नाही, पण याची शिट्टी मात्र आपल्याला काढून टाकायची आहे. शिट्टी काढून यावरती मी एक कागदाचा बोळा यावरती घालायचा आहे, म्हणजे जी काही आतमधली वाफ आहे ती अजिबात बाहेर जाणार नाही आणि बिर्याणीला व्यवस्थित असा दम बसला जाईल. आता इथे फ्लॅट लोखंडाचा तवा चांगला 10 मिनिटांसाठी हाय फ्लेमवरती कडकडीत गरम करून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि या तव्यावरती आपल्याला हा कुकर ठेवायचा आहे. बिर्याणीला आपल्याला बरोबर 20 मिनिटांसाठी दम द्यायचा आहे. आता इथे बरोबर 20 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम मी बंद केली. यानंतर 15 मिनिटांसाठी हा कुकर मी असाच ठेवला होता. आता आपण चेक करूयात. इथे तुम्ही बघू शकता मस्त सुवास येतोय आणि इथे बिर्याणीला दम सुद्धा अगदी परफेक्ट बसलेला आहे. चिकन सुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे.
अगदी विकतच्या बिर्याणीसारखीच ही झालेली आहे. मस्त मऊसूत मोकळा भात झालाय. याचबरोबर चिकनसुद्धा मस्त शिजलेलं आहे. भाताचा कलरसुद्धा अगदी मस्त दिसतोय. चमचमीत 1 किलोच्या प्रमाणामध्ये chicken biryani तयार झाली. आशा करते की आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.